जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस येथे श्री तुकाराम भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या माळशिरस मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रेठरेकरांचा रुस्तमे हिंद केसरी माहिब्या देखील आला होता. तर मित्रांनो, आज जेव्हा रुस्तमे हिंद केसरी माहिब्या गट क्रमांक सातमध्ये गटाला सुट्टा निकाल घेतो त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. माळशिरसकरांच्या भव्य दिव्य अशा आदतच्या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये तीन गाड्यात लढत चालू आहे. पड्याला सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलाने या बैलगाडी क्षेत्रात विक्रमी या ठिकाणी मागणी झाली होती असा या ठिकाणी महिब्या पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी जय बजरंग बली प्रसन्न शिरसाटवाडी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलानं आपलं नाव आपल्या मालकाचं नाव अखंड महाराष्ट्रभर केलं असा सदाभाऊ मास्टर कदम रेठरेकरांचा महिब्या आणि त्याच्या जोडीला पळाला भाऊसाहेब भुजबळ शिरसटवाडीकरांचा आदत किंग पळाला. गाडी सेमीसाठी पात्र.